ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
युवा सेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर यांच्या माध्यमातून दिनांक पाच फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत भव्य जत्रा सर्वोदय नगर चिखलोली महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील सर्वोदय नगर शिवसेना शाखेसमोरील मैदान या ठिकाणी पार पडला. या महोत्सवाचा आज पहिला दिवस असून या दिवशी शक्ती तुऱ्याचा महासंग्राम या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन सोहळा सर्वोदय नगर परिसरातील महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या शुभहस्ते करत महोत्सवास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर कलाकारांनी उत्तमरित्या आपल्या कलांचे सादरीकरण करत प्रेक्षकांची मने जिंकली. या महोत्सव कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच आयोजक शैलेश भोईर यांनी कलाकारांचे शॉल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार केले. तसेच या महोत्सवात लहान मुलांकरिता लावण्यात आलेल्या खेळणीचा आनंद लहान मुलांनी भरभरून घेतला. तर महोत्सवात लावण्यात आलेल्या खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सवर खवय्यांची गर्दी पाहायला मिळाली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
जनसेवेचा करी आधार आहे मनान तो साधार, जनसेवेचा करी आधार, पाठीराही उभार. शैलेश भोईर नेता नेता दमदार, शैलेश भोईर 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 दादा नेता दमदार. आहे मनान तो साधार, जनसेवेचा करी आधार, आहे मनान तो साधार, जनसेवेचा करी आधार, पाठीराही उभार. शैलेश भोईर नेता दमदार, शैलेश भोईर नेता दमदार.
असं होणार नाही कुणी, दादा आहे देव गुणी, खोटे बोलत नाही कधी, काम दाखवतो करुणी, काम दाखवतो करुणी, काम दाखवतो करुणी. असं होणार नाही कुणी, दादा आहे देव गुणी, खोटे बोलत नाही कधी, काम दाखवतो करुणी, काम दाखवतो करुणी, काम दाखवतो करुणी. सुख दुःखासमयी भाऊ देई आधार, शैलेश भोई नेता दमदार, शैलेश भोई नेता दमदार, शैलेश भोई नेता दमदार. वाट चारित्र्याचा हेवा, नाही मुळीच खातात मेवा, मन लावून करतो सेवा, उरी जपे विकासात ठेवा, उरी जपे विकासात ठेवा, उरी जपे विकासात ठेवा. वाट चारित्र्याचा हेवा, नाही मुळीच खातात मेवा, मन लावून करतो सेवा, उरी जपे विकासात ठेवा, उरी जपे विकासात ठेवा, उरी जपे विकासात ठेवा. असा अंबरनाथचा दादा राजा माणूस रे, शैलेश भोई नेता दमदार, शैलेश भोई नेता दमदार, शैलेश भोई नेता दमदार, शैलेश भोई नेता दमदार, शैलेश भोई नेता दमदार. आहे मनान तो साधार, जनसेवेचा करी आधार, आहे मनान तो साधार, जनसेवेचा करी आधार, पाठी राही उभार. शैलेश भोई नेता दमदार, शैलेश भोई नेता दमदार, शैलेश भोई नेता दमदार, शैलेश भोई नेता दमदार, नेता दमदार, शैलेश दादा नेता दमदार.